वडिलांनी केला मुलीचा व प्रियकराचा खून. दुहेरी हत्याकांडामुळे उमरी हादरले. प्रेम प्रकरणात मुलीच्या वडिलांनी मुलीचा व प्रियकराचा खून करून प्रेत एका विहिरीत टाकल्याची धक्कादायक घटना बोरजणी येथे सोमवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. उमरी तालुक्यातील बोरजणी येथे लखन बालाजी भंडारे वय 27 वर्ष व संजीवनी सुरेश कांबळे वय 17 वर्ष या दोघांमध्ये प्रेम संबंध होते. 25 ऑगस्ट रोजी दुपारी गोळेगाव येथे दोघे एकत्र असताना घरच्यांच्या नजरेस पडले. त्यावेळी मुलीच्या नातेवाईकांनी लखनला पकडून ठेवले व मुलीच्या वडिलांना बोलावून घेतले. संतापलेल्या मुलीच्या वडिलांनी रागाच्या भरात दोघांचेही हातपाय बांधून कारला बोरजणी शिवारातील एका विहिरीमध्ये फेकून दिले. सदरील घटना ही 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी उघडकीस आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मृतांमध्ये लखन बालाजी भंडारे वय 17 वर्ष राहणार बोरजुनी व संजीवनी सुधाकर कमडे वय 17 वर्ष राहणार गोळेगाव यांचा समावेश आहे. संजीवनी ही विवाहित असून प्रियकर हा अविवाहित असल्याचं बोललं जाते. आरोपी मारुती लक्ष्मण सुरणे राहणार गोळेगाव याने खून करून उमरी पोलीस ठाण्यात जाऊन स्वतः गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सायंकाळी 7च्या सुमारास युवक युवतीचे प्रेत विहिरीतून बाहेर काढले. या प्रकरणाची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. उमरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक अंकुश माने यांनी पंचनामा केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीसह तिघांना अटक केली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या दुहेरी खुनामुळे गोळेगाव, करकाळा व बोरजुन्नी परिसरात भीतीचे व तणावाचे वातावरण पसरल्याचे दिसून येत आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.